वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्य सर्वदा. आज गुरुचरित्र पारायणाचा दुसरा दिवस होता आणि काय झालेलं, शूटिंग काढले नाही मी स्वामी समर्थांचं तिकडचं. आज आहे अमावस्या. हे बघा साईबाबा. आणि म्हटलं इथे आपण महादेवाला जाऊन थोडंसं भाजीपाला घेऊन मग आता आज शनिवार आहे आणि मारुतीला हे आहे देवी महालक्ष्मी सर्वमंगल मांगल्य शिव सर्वार्थ साधिके शरणत्र्यंबके गौरी नारायण. हे का तर ते यंत्र आहे बघा इथे मारुती आणि इथं आहे शनिदेव. मारुतीला आणि शनिदेवाला घरनं आणून तेल घालायचं असतं, कारण की इथनं तेल विकत घ्यायचं नसतं शनिवारी. इथे बसतात इथे विकायला, ज्यांना माहीत नाही ते तेल विकत घेतात. ते रुईच्या झाडाचं, रुईच्या पानाचं हार आणि तेल विकत घेतात. एक मिनिट, मला आता ना बाळ वाट बघत असतील माझे, घरी जायचं आहे. औदुंबरच्या खाली जर विष्णू सहस्त्रनाम म्हणलं तर लक्ष्मीप्राप्ती होती, औदुंबर वृक्षाखाली म्हणलं तर. आणि पौर्णिमेला वगैरे म्हणत जायचं, जर मंगळवारी शुक्रवारी लक्ष्मीप्राप्तीसाठी विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं. चला, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बाप माझं पाठक चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जे लंगोटे आपलं सर्व स्वागत करीत आहे. ते कापूर लावले, ते उदबत्ती लावलेली आहे आणि धूप पण लावलेली आहे. ती धूप जरा चांगलं नसेल, ओला असेल आणि थोडा वेळ धूप झालं परत आता होईना. तर मी ना कोहळ्याचं, त्याला कोहळाच म्हणतात ना, त्याची मी पूजा कशी करते बघा. आणि येतानाच आणले होते मी, जेव्हा गुरुचरित्र पारायण संपलं, मठातून भाजीपाला आणले आणि कोहळा आणले. तिकडून मग मारुती, महालक्ष्मी, साईबाबा, गणपती, महादेव आणि साती आसरा हे सगळे देवींना, दत्तगुरू हे सगळ्या देवींना एकच मंदिर आहे मोठं, तुम्हाला ह्याच्या आधी दाखवलेले आहे. बघा मी अशी पूजा करते आणि थोडंसं पाणी शिंपडून, पाणी शिंपडल्यानंतर ना मग मी त्याला आपण कुंकूने किंवा अर्गर्जनने ओम काढायचं आणि मग वर माझा हात नाही पोचत आणि त्यांनी आल्यावर लावणार आहेत. तर स्वच्छ सगळं फरशा बिरशा पुसून झालेलं आहे माझं संध्याकाळचं. इकडे ना सगळं इकडं पुसले होते म्हणून इथे चटई सोप्यावर आहे. इकडचं सांदीतनं वगैरे सगळीकडे पुसते. थंडीचं सगळेजण खूप खूप काळजी घ्यावं लागतं. सकाळी काय झालं तर हे बॉटल शोधत होते मिस्टर. हे बॉटल एक प्रकारचंच आहे, दोन्ही खाली एक आहे, दोन्ही कलर एकच आहे. आणि सकाळची शाळा असती गायत्रीची आणि बॉटल भरले होते त्याने आणि त्याने आठवण करत होते की कुठे ठेवले. <laughs> नंतर मला पारायणाला जाताना दिसलं, हे घ्या बॉटल म्हणले. आणि थंडीमुळे तहान जास्त लागल्यामुळे मी पण ती छोटी बॉटल नेली होती, तसल्याच दुसऱ्या कलरचं. मला हे सांगायचं होतं की काही जण मुलं त्रास देतात तर त्यांचं उतारा काढायचं भात आणि दहीचं. आज नाही जर काढलं असेल तर उद्या पण वेळ आहे आपल्याला, उद्या देखील काढू शकतो. आणि घराचं उतारा काढताना नारळाने काढायचं, घर दरवाजा उघडा ठेवायचा आणि जर गाडीचं उतारा काढायचं असेल तर गाडी चालू ठेवायची. आणि आणखीन सांगायचं होतं मला, हां, मी ना गाईला नैवेद्य दिले सकाळ सकाळ जातानाच गरम गरम. आत्ता पीठ मळायचं आहे मला, टोमॅटोची आमटी करणार आहे, कारण सकाळचं भेंडीचं भाजी आहे आणि त्याने केलं ते भेंडीची भाजी, त्याच्यामध्ये ना मॅगी मसाला घातले होते, तेल भरपूर आणि तेलामध्ये हळद घातले होते, त्याला पिवळं कलर आलेला आहे, मस्त केलं भाजी त्याने. आणि जे दुसरे करतात, म्हणजे इकडे गल्लीत एक भाऊ करतात, तर त्यांनी तिखट खात नाहीत. तिखट म्हणजे फक्त चपाती आणि दूध, एवढं गोड असतं, फक्त गोडच असतं त्यांचं पारायण 7 दिवसाचं आता दत्तजयंतीला. तर तुम्ही कशा पद्धतीचं पारायण करता? आता तर दिंडोरी प्रणितमध्ये आम्ही इथं भाजीपाला खातो, पनीर वगैरे सगळं चालतं, फक्त कडधान्य चालत नाही आणि डाळी चालत नाही, कुठल्या प्रकारच्या डाळी चालत नाही. आणि तुम्ही कसं करतात तर ते मला सांगायचं. मला दिंडोरी प्रणितचं आवडलेलं आहे, कारण की जेव्हा आपण 7 दिवसानंतर तिखट खातो तेव्हा जिभेला आपल्याला तर ठेवलं जात नाही, म्हणजे तिखट ठेवलं जात नाही, तिखट मीठ एकदम जेवायला येत नाही, चावायला येत नाही, नुसतं गोड गोड खाणं पण मला नाही आवडत. तर तुमचा पद्धत कसं आहे गुरुचरित्र पारायणाचं, कोण कोण तयारी काय काय करत आहात ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि प्लीज प्लीज कमेंट करत जावा. श्री स्वामी समर्थ टाईप करायला किती वेळ लागतं असं, देवाचं नाव घ्यायला, नाव लिहायला विसरू नका प्लीज. आणि तुम्ही जर चॅनल पहिल्यांदा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन घंटी दाबायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ माऊली आम्हाला चांगली विद्या, आमच्या पूर्ण सेवा करून घ्या, आम्हाला सुखी समाधानी आरोग्य म्हणून चांगलं ठेवा, तुमच्या नावाचं ठेवा. बाय.